मिरजेत सराफांच्या वाहनातून विनापरवाना बंदूक ताब्यात, सराफांच्या कामगारांवर गुन्हा दाखल. मिरजेतील एका मोठ्या सराफाच्या चारचाकी वाहनातून विनापरवाना बंदूक स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागानं ताब्यात घेतल्यानं शहरात खळबळ उडाली होती. मिरजेतील एका सराफाच्या घराजवळ उभा असलेल्या गाडीत विनापरवाना बंदूक असल्याची माहिती बुधवारी सकाळी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाला मिळाल्यानुसार पोलीस पथकानं तिथं जाऊन चारचाकी वाहन व बंदूक ताब्यात घेतली.
संबंधित सराफाची दिवसभर चौकशी करण्यात आली. प्रकरण मिटवण्यासाठी मध्यस्थांचे प्रयत्न सुरू होते. संबंधित सराफावर महिन्यापूर्वी विनयभंगाचाही गुन्हा दाखल झाला आहे. जमिनीच्या वादातून विरोधी गट खोडसाळपणे असे प्रकार करीत असल्याचे संबंधित सराफाचं म्हणणं आहे. तर काल दिवसभर या प्रकरणाच्या चौकशीनंतर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी सराफ याच्या कामगाराची पिस्तूल असल्याचं सांगितलं जात असून सराफाचा कामगार सचिन भीमराव खैरमोडे वय वर्ष त्रेचाळीस राहणार दत्त चौक ब्राह्मणपुरी याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.